कोकाटेंकडील कृषी खातंही काढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दत्ता भरणे, मकरंद पाटलांकडे हे खातं देण्याचा सध्या विचार सुरू आहे. अजित पवार, सुनील तटकरे हे अठ्ठेचाळीस तासात चर्चा करणार असल्याचं कळत आहे. सरकारची बदनामी टाळण्याचे प्रयत्न आता सुरू झाल्याची माहिती समोर येते आहे. पुन्हा जाऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडे. सागर, कोकाटेंकडचं कृषी खातं काढण्याची शक्यता आहे काय, अधिक माहिती या संदर्भात?
Manikrao Kokate यांचं कृषी खातं काढावं असा विचार राष्ट्रवादीमधल्या वरिष्ठ नेत्यांमध्ये जोरदार सुरू असल्याची माहिती आता मिळतेय. विशेष म्हणजे या संदर्भात पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार तसंच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यामध्ये चर्चा होईल असं सांगण्यात येत आहे आणि त्यानंतरनं अजित पवार आणि मुख्यमंत्री यांच्यात प्रामुख्याने चर्चा होईल. कोकाटे यांना थेट मंत्रिपदावरनं काढण्याबाबत स्वतः अजित पवार फारसे अनुकूल नाही आहेत, पण ज्या पद्धतीने कोकाटेंविषयी सध्या आता वातावरण आहे अशा परिस्थितीमध्ये कोकाटेंची स्वतःची वेशभूषा, त्यांची विधानं, त्यांची कृती या सगळ्या गोष्टी पाहता कृषी मंत्री या पदावर ते साजेसे नाही आहेत असा एक मतप्रवाह राष्ट्रवादीमध्येच आहे. यामुळे कदाचित कोकाटेंवर कॅबिनेट मंत्रिपदावर कारवाई करण्याच्या ऐवजी त्यांच्याकडे जे खातं आहे ते काढलं जाईल अशा स्वरूपाचं एक चर्चा जोरदार आहे. यामध्ये प्रामुख्याने कोकाटेंचं खातं हे जर द्यायचं ठरलं तर दत्ता भरणे जे विद्यमान क्रीडा मंत्री आहेत, अजित पवारांचे निकटवर्ती आहेत, इंदापूर या विधानसभा मतदारसंघातून ते नेतृत्व करतात. तर दुसरीकडे मकरंद पाटील यांचं सुद्धा नाव चर्चेत आहे. मकरंद पाटील हे सातारा जिल्ह्यातील वाई विधानसभा मतदारसंघातून येतात आणि सध्या ते मदत व पुनर्वसन मंत्री आहेत. या दोन मंत्र्यांपैकी एकाकडे कृषी खातं दिलं जाईल आणि त्या बदल्यात या दोघांकडील एखादं खातं हे कोकाटेंना दिलं जाईल असं सांगितलं जातं. यामुळे कोणत्याही नवीन शपथविधी करण्याची गरज नाही आहे, फक्त राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक आदेश काढणं गरजेचं आहे, कारण की सर्व कॅबिनेट मंत्र्यांचे सर्वे सर्व हे मुख्यमंत्री असतात आणि त्यांना खात्या बदलण्याचा अधिकार आहे. या सगळ्या गोष्टींच्या घडामोडी पुढील आठवड्यामध्ये होतील असं सांगितलं जातं. तत्पूर्वी पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कोकाटेंना कृषी खातं काढण्याच्या संदर्भात एक महत्वाची बैठक जी आहे किंवा चर्चा आहे ती तटकरे आणि अजित पवार यांच्यामध्ये होईल असं एक सांगितलं जातंय.
निश्चितच धन्यवाद सागर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.